पाळीव कुत्रा किंवा मांजरीला साबण शॅम्पू लावून अंघोळ घातली जात असताना आपण अनेक वेळा पाहिलं असेल, पण कधी विषारी सापाला अंघोळ घालताना तुम्ही पाहिलाय? सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ पाहून युजर्सच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये. हा या व्हिडिओची सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. सोशल मीडियावर दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ पाहून आपण विसरून जातो तर काही व्हिडिओ पाहून थक्क होतो. असाच एक थक्क करणारा हा व्हिडिओ आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत एक व्यक्ती विषारी कोब्रा सापाला चक्क शॅम्पू लावून अंघोळ घालताना दिसत आहे. हा व्यक्ती हातात शॅम्पू घेऊन विशालकाय कोब्राला अंघोळ घालताना दिसत आहे. लहान मुलांना ज्याप्रमाणे मॉलिश करून अंघोळ घातली जाते त्याप्रमाणे हा व्यक्ती कोब्राला अंघोळ घालताना दिसतोय. अंघोळ घालत असताना अचानक साप त्या व्यक्तीच्या मानेला विळखा घालतो, पण तो व्यक्ती अगदी सहज तो विळखा सोडवतो आणि पुन्हा कोब्राला पाण्याखाली धरतो. अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. काही सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत सहा पॉईंट सोळा कोटीहून जास्त लोकांनी पाहिलाय. हजारो युजर्सनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया नोंदवल्या. एका युजरनं मजेशीर प्रतिक्रिया दिली आहे. सापाला अंघोळ घातल्यानंतर जॉन्सन बेबी पावडर लावायला विसरू नकोस असा सल्ला त्या व्यक्तीला दिलाय. तर एका युजरनं म्हटलंय, भावाची यमराजसोबत मैत्री दिसतेय. एका युजरनं या व्यक्तीला अमर राहण्याचं वरदान मिळालेलं दिसतंय अशी प्रतिक्रिया नोंदवली आहे. सापामध्ये कोब्रा ही जात सर्वात विषारी म्हणून ओळखली जाते. कोब्राच्या एका दंशाने माणसाचा जागीच मृत्यू होऊ शकतो. भारतात आढळलेले कोब्रा आणि किंग कोब्रा यांच्यात खूप मोठा फरक असतो.